नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. बघा, आपण हरभरा जाकी पेरलेला आहे आणि रात्रीला सोकारीला आलो आहे बघा. आणि अशी सोकारी करावी लागते. आवाज पहा किती दूर जातो रातचा, नाही. आणि उजाला बॅटरी पाहिजे शेतकरी मित्रांनो, चांगला टॉर्च आहे हिचा. डुकरं त्रास देऊन राहिले, म्हणजे जास्त नाही देत, थोडेफार. आणि शेतकरी मित्र म्हणतात की डुकरासाठी काही कोणता पर्याय आहे का? तर एक पर्याय आहे शेतकरी मित्रांनो, हरभरा निघेपर्यंत शेतामध्ये येणे आणि सोकारी करणे. आपल्याला माहीत पडणार की डुकरं कुठून येतात, काय येतात शेतामध्ये. आणि हरभरा एकदा निघाला की नंतर सोंगेपर्यंत आपल्याला 90 दिवस तरी डुक्कर येणार नाही. नंतर खार येतो हरभऱ्याला, खारमधून डुक्कर फिरत नाही, कारण की ज्यांचं जे तोंड राहते ना, त्या तोंडाले खार झोंबते, तर डुक्कर खारमध्ये फिरत नाही. आणि जेव्हा सोंगाले येतो, जेव्हा तो वाढतो, तेव्हा अजून त्यांचा त्रास वाढतो. तर मग आपण सोंगणी करतो तेव्हाही सोकारी करायची. म्हणजे आपल्याला तार कंपाऊंड करण्याचे काम नाही आणि झटका मशीनही लावायचे काम नाही. तुम्हाला जर करायचे असेल तर तुम्ही करू शकता शेतकरी मित्रांनो तार कंपाऊंड. आणि आपण शेकोटी पण केली आहे बघा. आणि बॅटरीमध्ये झकास दिसत आहे बघा, बॅटरी पण चांगली आहे आपली बघा. आणि चना पेरणीपासून 20-25 दिवस जरी तुम्ही सोकारी केली, म्हणजे आपला जर प्लॉट जर असेल 5-10 एकराचा प्लॉट असेल तर तिथले दिवस लागतात शेतकरी मित्रांनो, नाही 15-20 दिवस सोकारी करायची. चना एकदम निघाला की मग सोकारीचं काम नाही. तार कंपाऊंडही केले, झटका मशीनही लावला तर फारच ठीक बघा. अशी करावं लागते मग शेतकरी मित्रांनो सोकारी, रात्री बेरात्री नाही.
रातचा आवाज खूप दूर जाते हिवाळ्यातला, उन्हाळ्यातला नाही जात शेतकरी मित्रांनो पाहिजे असा दूर. बघा रात्र मोठी आहे हिवाळ्यातली आणि उन्हाळ्यातला दिवस मोठा आहे, रात्र लहान आहे. तर डुक्कर तर कधी दिसायला, डुक्कर दिसायला लागला ना त्याचे डोळे चमकते. बघा आता संध्याकाळचे 9 वाजले आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही पण सोकारी करा, तुम्हाला आयडिया येऊन जाईल की डुकरं कोण्या बाजूने येतात आणि त्याच बाजूने रात्री पेटून चाललं जायचं, म्हणजे तिथून त्या रस्त्याने डुक्कर येणार नाही पुन्हा. अशी सोकारी करा शेतकरी मित्रांनो. या रातची सोकारी खूप चांगलं गमते पण शेतात. जेवण खावण करून यायचं, मस्त मस्त ताप करायचा. तसं तर 12-11 वाजेपर्यंत काय आपण झोपतच नाही, तर शेतातच यायचं, सोकारी करायची नाही, मोबाईल चार्जिंग करून यायचा आणि अर्ध्या अर्ध्या एका एका तासाने शेतामध्ये अशी बॅटरी मारायची, एक चक्कर टाकायचा चारही भोवताल, म्हणजे डुक्कर येणार नाही. हा हू हा हू आवाज लय दूरपर्यंत जाते. तर आता इथंच थांबू आपण शेतकरी मित्रांनो. आता पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.